नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, इयत्ता आठवी मराठीचा सतरावा धडा अन्नजाल या धड्याचा स्वाध्याय आता आपण इथे सोडवणार आहोत. नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि माझं नाव आहे सपना टीचर. स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे, अन्नजालाचे महत्त्व पटवून देण्यासाठी कवीने दिलेली दोन उदाहरणे. एक म्हणजे माणूस कडीला कडी जोडून साखळी तयार करतो आणि दुसरे अनेक धागे जोडून कोळी जाळे विणतो. आता चुकीचे विधान शोधायचे. मधली कडी तुटली तर संपूर्ण साखळी कायम राहते. यामध्ये निसर्ग नारायण महाजाल निर्माण केले, कोळी आपले जाळे स्वकष्टाने विणतो आणि कोणत्याच प्राण्याची माणसाने हत्या करू नये. यामध्ये मधली कडी तुटली तरी संपूर्ण साखळी कायम राहते, अत्यंत चुकीचं विधान आहे. आता आमध्ये अन्न जाळातील प्राणी जाती नष्ट झाल्यास ते क्षीण होते. कोळ्याच्या जाळातील काही धागे तुटले तर काही बिघडत नाही. एक प्राणीजात नष्ट झाली तर अन्न साखळी तुटते. अनेक प्राणीजाती मारल्या तरी अन्नजाल टिकून राहते. त्यातलं अत्यंत चुकीचं विधान म्हणजे अनेक प्राणीजाती मारल्या तरी अन्नजाल टिकून राहते. प्रश्न क्रमांक तीन आहे, कोळ्याचे जाळे व अन्नजाल यांच्यातील साम्य लिहायचे. कोळ्याचे जाळे पहिलं साम्य आहे, अनेक धागे एकास एक जोडून कोळी जाळे विणतो. अनेक धागे तुटले तरी जाळे कायम राहते. अन्नजालामध्ये प्राणी जातीसाठी निसर्ग अन्नजाल विणतो आणि कित्येक प्राणीजाती लोपल्या तरी अन्नजाल टिकून राहते. त्या प्रश्न चौथा आहे, खालील कृतीचा घटनेचा परिणाम लिहा. मानवाने प्राण्यांना मारले तर, उत्तर आहे मानवाने प्राण्यांना मारले तर अन्नजाल क्षीण होईल आणि काही काळानंतर हळूहळू संपूर्ण अन्नजाल तुटून जाईल. प्रश्न पाचवा, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तुम्हाला समजलेली अन्न साखळी तुमच्या शब्दात सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, अन्न साखळीमध्ये प्रत्येक जीव हा अन्नासाठी दुसऱ्या सजीवावर अवलंबून असतो. निसर्गाने अन्न साखळीचे महाजाल तयार केले आहे. उदाहरणार्थ गवताला उंदीर खातो, उंदराला साप खातो, सापाला गरुड पक्षी खातो. ज्याप्रमाणे माणूस एकास एक कडी जोडून साखळी तयार करतो त्याप्रमाणे निसर्गात अन्न साखळी तयार झालेली आहे. प्रश्न क्रमांक कवितेच्या आधारे जीवो जीवस्य जीवनम हे सुवचन स्पष्ट करा. उत्तर, एक प्राणी हा दुसऱ्या प्राण्याला भक्ष्य बनवतो, दुसरा प्राणी हा तिसऱ्या प्राण्याला भक्ष्य बनवतो. म्हणजेच एक जीव हा दुसऱ्या जीवाचे जीवन आहे. उदाहरणार्थ गवताला उंदीर खातो, उंदराला साप खातो, सापाला गरुड पक्षी खातो. याप्रमाणे एकमेकांचे भक्ष्य होणे म्हणजे जीवो जीवस्य जीवन. खेळ खेळूया. दोऱ्याने एक रीळ घ्या. वर्गातील मुले वर्गात किंवा मैदानावर उभे राहा. दोऱ्याचे एक टोक एका मुलाच्या बोटाला बांधा. रिळाचा दोरा मोकळा करत एकेका मुलाला दोरा बोटाने धरून ठेवायला सांगा. वर्गातील सर्व मुलांनी दोरा बोटाने धरून ठेवेपर्यंत कृती कोणत्याही क्रमाने चालू ठेवा. शेवटच्या मुलाच्या बोटाला दोरा बांधा किंवा रीळ धरून ठेवायला सांगा. ही कृती चालू असताना काय घडले त्याचे निरीक्षण करा. अन्नजालाप्रमाणे दोऱ्याचे जाळे तयार झाले का? कृती करताना दोरा सुटला किंवा तुटला तर काय होते ते पहा. यावरून अन्नजालाचे महत्त्व तुमच्या शब्दात सांगा.
उत्तर हो. अन्नजालाप्रमाणे दोऱ्याचे जाळे तयार झाले. कृती करताना एखादा दोरा सुटला किंवा तुटला तर संपूर्ण जाळे सैल होते किंवा तुटते. त्यामुळे जाळ्याची रचना बिघडते. यावरून असे लक्षात येते की अन्नजालातील प्रत्येक सजीव एकमेकांवर अवलंबून असतो. अन्नजालातील एखादा सजीव नष्ट झाला तर इतर सजीवांवर त्याचा परिणाम होतो आणि पर्यावरणाचे संतुलन बिघडते. म्हणून अन्नजाल टिकवण्यासाठी सर्व सजीवांचे संरक्षण करणे आणि पर्यावरण जपणे खूप महत्त्वाचे आहे. शोध घेऊया. अन्न साखळी नष्ट झाल्याचे दुष्परिणाम विज्ञान अभ्यासातून स्पष्ट होण्यासाठी आंतरजालाची मदत घ्या. उपक्रम: तुमच्या परिसरातील एका अन्न साखळीत समाविष्ट कीटक, पशुपक्षी यांचा शोध घेऊन त्यांची माहिती मिळवा. विषय: अन्न साखळीमुळे नष्ट झालेला कीटक मधमाशी. अन्न साखळी म्हणजे फूड चेन, म्हणजे सजीवांमधली अन्नासंबंधीची साखळी होय. या साखळीत कोणताही घटक नष्ट झाला तर त्याचे दुष्परिणाम संपूर्ण पर्यावरणावर होतात. माझ्या परिसरात पूर्वी मधमाशी मोठ्या प्रमाणावर आढळत होती, परंतु सध्या कीटकनाशकांचा अतिवापर, झाडांची तोड आणि प्रदूषण यामुळे मधमाशांची संख्या खूप कमी झाली आहे. मधमाशी फुलांमधील परागीभवन करते. परागीभवन कमी झाल्यामुळे पिकांचे उत्पादन घटते आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांवर तसेच मानवाच्या अन्न साखळीवर झाला आहे. मधमाशी कमी झाल्यामुळे काही पक्ष्यांनाही अन्न मिळणे कठीण झाले. यावरून असे लक्षात येते की अन्न साखळीतील एका घटकाचा नाश संपूर्ण परिसंस्थेवर परिणाम करतो. म्हणून पर्यावरणाचे संरक्षण करणे, रसायनांचा वापर कमी करणे आणि झाडे लावणे अत्यंत आवश्यक आहे. निष्कर्ष काय, तर अन्न साखळी संतुलित ठेवण्यासाठी सर्व सजीवांचे संरक्षण करणे गरजेचे आहे. वाचा. खालील उतारा वाचा. विद्यार्थी जीवनात चांगल्या सवयींना अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. चांगले साहित्य वाचणारा, योग्य त्याच बाबी लक्षात ठेवणारा, योग्य ठिकाणी खर्च करणारा, आवश्यक असेल तेवढेच बोलणारा, नेहमीच इतरांच्या मदतीसाठी तत्पर असणारा विद्यार्थी भावी आयुष्यात समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करतो. त्याने निवडलेल्या क्षेत्रात यश संपादन करण्यासाठी त्याला विशेष मेहनतीची आवश्यकता पडत नाही. तुम्ही जोपर्यंत मार्गदर्शन मिळवण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणाचंही मार्गदर्शन मिळणार नाही. आपल्याला काय करायचं याची दिशा दुसरा ठरवणार नाही. तुम्हाला दिशा ठरवायची आहे आणि तुम्हालाच त्या दिशेने चालायचे आहे. हे स्वप्रयत्नाने शक्य आहे. चांगल्या सवयी केवळ स्वप्रयत्नाला चालना देत नाही, त्या केवळ ध्येय गाठून थांबत नाही, तर त्या संपूर्ण मानवी गुण वृद्धिंगत करण्यात मदत करतात. धन्यवाद विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत. मी असाच आम्हाला सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींना शेअर करा.